नमस्ते, कसे काय आहेत? तर आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. तर हा जो ब्लॉग असेल तो थोडासा वेगळा असेल. तर बघा, माझ्यासोबत आहे रुपेश आहे. आता रुपेश आणि महेश पालघरवरनं आलेला आहे.
हॅलो हॅलो,
तर आज आम्ही एक मूवी बघायला जाणार आहे, ते सस्पेन्स असेल, डायरेक्टली तिथे थिएटरमध्ये आम्ही दाखवणार तुम्हाला. तर बघूया, ते आलेला आहे बघा,
तर आता आपला नवीन मित्र भेटलेला आहे आपल्याला, सुजित डोके.
ह्याला पण बोलवला स्पेशल का
हा माणूस खास पालघरवरून आलेला आहे.
पालघर जव्हारमधून आलेला आहे. आणि बघा आलोकला घेऊन आलेला आहे आणि ह्याला पण घेऊन जातोय आपण मूवी बघण्यासाठी. खूप दिवसांना भेटलेला आहे. तर कसं आहे सुजिता?
बरं आहे. कसं वाटतंय तुम्हाला आमच्या ठाण्यात येऊन?
एकदम मस्त. थोडीशी ट्रॅफिक आहे मित्रांनो, नो इश्यू, जाऊया. तर खूप खूपच उशीर झालेला आहे मित्रांनो आपल्याला जायला, because एक इकडनं आला उपनवरनं, तो ऍक्च्युली जव्हारवरनं आलेला आहे मूवी बघण्यासाठी, आणि हा पालघरमध्ये आलेला, ह्याला तर सोबतच पिकअप केला आम्ही. आणि एक इकडनं आलेला, आणि राहुल जो आहे तो ऑलरेडी जॉबवरती गेलेला आहे, तो सुटल्यानंतर येणार आहे, तर त्याला थोडासा टाइम लागणार आहे. टाइम लागणार तर बघू आता किती वाजेपर्यंत येतो. ऑलरेडी मूवी आम्ही थोडासा मिस करणार असं आम्हाला तरी वाटतंय, बघू
स्टार्टिंगला तरी थोडस लेट होणार आहे, बट बघू.
बघू. तर पोचलेलो आपण पार्किंगला आणि इथून आता आपण वरती जाऊ. <laughs> खूप लेट झालेलं आहे, खूप लेट झालेलं आहे, बघू तरी पण
पाच वीसचा शो आता इथे साडे पाच वाजलेले आहेत.
साडेपाच साडेपाच म्हणजे जवळजवळ दहा मिनिटं लेट झालेलं आहे. आणि इथून एंटर करायला आपल्याला वरती सिनेपॉलिसमध्ये एंटर करायला आपल्याला जवळजवळ दहा मिनिटं तरी जाणार, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं लेट झालेलं आहे आम्ही
म्हणजे हा शो फक्त ब्लॉग साठी रेडी केलेला आहे असं वाटतंय.
केलेलं आहे असं वाटतंय. चला तर भेटू वरती डायरेक्टली हॉलमध्ये. एंटर करतोय मित्रांनो. रुपेश खूप लेट झालेलं, तुला काय वाटतं?
आता काय, आता लेट झालेलं तर नाही, लेट झालेलं आहे. नक्की मूवी बघायला आलोय का फिरायला तेच कळत नाही. तुमच्या मेन टायमाला नाही.
कळत नाही,
पाच वीसचा शो आहे, इथं पाच साडेपाच वाजले, म्हणजे आपण नाही नाही सहा वाजता पोहोचणार आहे वाटतं आतमध्ये.
पोहोचणार आहे. चालू मला. तर फायनली गाईज पोहोचलो आपण विवियाना मॉलमध्ये. आणि आता डायरेक्टली किती फ्लोअर वरती आहे Cinepolis?
हा third फ्लोअरला सेकंड हा.
Third floor, second second फ्लोअरला आहे. तर आता आपण सेकंड फ्लोअर, आपण आता ग्राउंड फ्लोअरला पोहोचलेलो मित्रांनो. आपण बी वन मध्ये होतो, आता ग्राउंड फ्लोअरला पोहोचलेलो आहे. तर आता आपल्याला जायचंय सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला सिनेपॉलिक्स थिएटर आहे.
चला आता तुम्हाला वरती जाऊन आपण
पण आपण ऍक्सिलेटरवरती जातोय, कारण लिफ्ट तुम्हाला माहिती आहे थांबावं लागतं, एक दोन मिनिटं थांबावं लागतं, त्यानंतर येतं. तर आपण लिफ्टनी न जाता ऍक्सिलेटरनी जातोय, डायरेक्टली ऍक्सिलेटरनी जाऊन तिथे डायरेक्टली जाऊ. फायनली गाईज सिनेपॉलिक्सला पोहोचलो आपण. आणि आप आपला शो आहे पाच वीसचा, आपण लेट पोहोचलेलो आहे. हे बघा Cinepolis four D X, आपण इथून एंटर करणार आहे.
तर फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहे Cinepolisमध्ये आणि हे तिकीट घेतलेलं आहे. तिकीट तिकीट स्कॅन केला आणि अजून आपण वाट बघतोय राहुलची. राहुल आलेला नाही, त्याची वाट बघतोय. तो आल्यानंतर जाऊ किंवा बघू किती टाइम लागतो त्याला, नाहीतर आपण एंटर करू. ऑलरेडी टाइम खूपच झालेला आहे आपल्याला.
आता चाललोय आतमध्ये आम्ही.
आतमध्ये चाललेलं आहे. बघा किती खतरनाक थिएटरमध्ये जर कोणी आलं नसेल तर तुम्हाला बघायला भेटेल थिएटर कसं असतं आणि कसं आतमध्ये एंटर करायचं. तर काही समजत नाही, पण जाऊया. याच्यावरती सगळं दिलेलं आहे मित्रांनो. रुपेश, राहुल काय बोलला, किती टाइम लागेल त्याला अजून? हम्म
येतोय डायरेक्ट जाऊन बसायचं आता. त्याच्यावर नंबर असेल ना
बघतात. <laughs> आपला सेवन नंबर वरती आहे. आपला मूवी कोणता आहे रुपेश? चुप चुप मूवी आपण चुप बघायला चाललेलो आहे. बघा अंधार किती आहे. आणि फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहे.
आणि इकडं पिक्चर अर्धा झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, हे बघा पिक्चर चालू झालेला आहे मित्रांनो. हे बघा, बघा किती लेट आलेला आहे, खूप लेट, खूप लेट. कसा काय राहुल, एवढा लेट कसं झालं तुला?
चला चला चला, आ, चला.
मित्रांनो इंटरमिशन आलेलं आहे आणि इंटरमिशन आल्यानंतर इंटरमिशन आल्यानंतर आम्ही आता जातो जरा वॉशरूम वगैरे करून घेतो.
पिक्चर एकदम भारी होता, बट दहा दहा वीस मिनिटं लेट झालो.
लेट झालो खूप, म्हणजे दहा मिनिटं, दहा नाही जास्तच झालो आपण. आणि राहुल तर राहुल तर खूपच लेट आला.
एक अर्धा तास तरी झाला असेल.
मूवी अर्धा झालेला आहे. आणि राहुल कसा वाटला तुला मूवी? अर्धा movie Half star.
Three star, three star, half star.
स्टारचा खेळ आहे सगळा मूवीमध्ये. तर बघू, इंटरमिशन झालेलं आहे, अर्धा पी मूवी झालेला आहे आणि अर्धा मूवी बघायचा आहे. काय झालं सुजिता, झोप येते?
<laughs>
परमिशन झालेलं आहे आणि आता लागेल.
भैया मेन लॉसन अजून लागला नाही यार, जाम कंटाळा आला जाम.
खूप लेट आलेलो आहे आम्ही तरी पण
मी तर अजून जास्तच लेट आलो यार.
<laughs> थोडं सम तरी पण
हा ना यार, थोडंसं काम होतं म्हणून लेट आलो, पण मजा नाही आली. पण स्टोरी थोडा समजण्याचा प्रयत्न करतो. थ्री स्टार फोर स्टार का असू दे, मग मस्त मूवी आहे.
<laughs> स्टोरी मस्त आहे. सारखे मर्डर होत राहतात आता, आतापर्यंत तीन मर्डर झालेले आहेत.
हा, बघू आता काय होत आहे.
<laughs>
मेन हिरो आहे का सनी देओल आहे का समजतच नाही यार. नाही तर सनी देओल पण मरू दे, तो हिरो पण मरू दे.
मरू दे.
जाहिरात दाखवतात यार.
तर ऍक्च्युली माझ्यामुळे थोडं लेट झालं आणि माझ्यामुळे लेट झाल्याने आम्ही घरून लेट निघालो. लेट निघाल्यानंतर राहुलला पण लेट झालं.
मी तर खूपच जास्त लेट झालो भाई, मी तर एकदमच लेट आलो. पहिल्या सीटवरती तिकडे बसलो वरती, नंतर ते सीटवाले नंबरवाले मला उठून लावलं तिथून, मला हाकललं तिथून आणि नंतर मी आता माझ्या सीटवर येऊन बसलोय. मी एकटाच आहे, त्याच्यामुळे करमतच नाही मला, विषयच नाही, विषय गंभीर आहे.
करमतच नाही विषय. मी पण एकटाच आहे मित्रांनो, कारण अलग अलग सीट बुक केलंय, त्यामुळे मी दुसरीकडे.
<laughs> भरतला पण
आणि तुम्हाला बघू शकता मागे ते पण मागे आहेत.
<laughs> हाकललं आम्हाला, तिथं बसलेलो मस्त लाईनीत सगळेजण, पण मला हाकलून दिलं तिथून. मग आता खाली येऊन बसलोय.
<laughs> तर मूवी एंड झालेला आहे आणि एक्झिट करतोय आता. तर एकेकाचा रिव्ह्यू घेऊ. महेश, कसा वाटला मूवी?
स्टार्टिंग तर एक नंबर होती, बट एंडिंग थोडीशी थोडी अजून पाहिजे होती चांगली, मग अजून चांगलं वाटतं.
ओके ओके राहुल, कशी कसा वाटला मूवी?
ही फोर स्टार भाई, घरी येऊन मारला ना पाहिजे मला फोर स्टार.
रुपया, कसे वाटलं मूवी?
बेस्ट आहे, पण काय लास्टला थोडा जरा सीन आला.
माझ्या माझ्याकडून ना three three and half
ओके.
आम्हाला डोळ्यातून पडला, इमोशनल दाखवला, रुपया रडत होता.
three and half
रुपया रडत. सुजिता, कशी वाटली movie? Fifty fifty. Review review
माझा तर भाई, माझा तर भाई फोर स्टार, फोर स्टार आहे, नाही तर मर्डर बिर्डर नाही झाला पाहिजे.
murder feeder नाही झालं पाहिजे. ऑल ओव्हर चांगला होता मूवी बघण्यासारखा. अचानक मध्ये भयानक प्लॅन झालेला आणि थोडासा लेट आलो आम्ही, दहा वीस मिनिटं तरी लेट आलो. तर स्टार्टिंगपासून आम्हाला ब- बघायला भेटला नाही तरी पण
चांगला होता पिक्चर, नाही असं नाही, बट एक
ठीक आहे मूवी, ठीक आहे. चला तर आता थोडासा मॉल फिरूया, मॉल बघूया थोडासा, तुम्हाला मॉल पण दाखवतो. तर भेटूया आता खाली. मूवी बघून झालेला आहे मित्रांनो आणि आता आपण थोडंसं खायला घेतोय. अं, काजू कतरी घेतलेली आहे आणि प्लस त्याच्यामध्ये आईस्क्रीम पण घेतोय.
काजू कतली
आता आपण थोडं थंड
आईस्क्रीम घेतोय, आईस्क्रीम
आईस्क्रीम घेतोय मित्रांनो खाण्यासाठी.
हा पाच जण आहे, पाच जण आहेत ना आपण.
आता हे आहे का नाही कसं
So cool, it's cool, it's cool, it's हा बघ पहिले कुठं आहे.
कुठं आहे? ये इकडं.
हा, हे बघ.
चला मित्रांनो, तर आता बिलिंग करूया.
हा हा बिलिंग कर. इथून हाकलला, इथून हाकलला एक काउंटर वरून, आता दुसऱ्या काउंटरला चाललाय तू.
हा, पकड ना. एक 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 काउंटरवर हाकलला आम्हाला, बंद आहे बोलतात, आणि आता दुसऱ्या काउंटरला जातो पाहिजे.
आता दुसऱ्या काउंटरला चाललोय. ओके. हा आणि बरं समजा तिथून पण हाकलला मग <laughs> चालेल चालेल, नाही पण बिल करायचंच आहे ना आपल्याला.
मग घरी पेमेंट घालून घरी अच्छा. आणि आणि इथे आपली फ्रेंड भेटलेली आहे.
<laughs>
अं, हा बहीण.
परत जा,
काय आणला काय आणला रुपेश?
वेफर्स घेऊन.
आणि समजा भरत तिसऱ्या जागेवर पण हाकलला, मग काय करशील?
हा, मोबाईल मोबाईल कॅमेरा बंद करून आणि
घरी.
अमूल राजभोग.
हम्म.
वाव, शेवटची माझी बाईट आहे.
झाले ना
मस्त. मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला?
लागतं ते शिंदोनी तिकडं.
तर असे नवीन नवीन व्लॉग आम्ही घेऊन येऊ आणि नवीन नवीन व्लॉग बघा तुम्ही. आणि तुम्हाला काय जर अजून नवीन व्लॉग कसा पाहिजे, काय पाहिजे ते तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता.
अरे मी ह्यांना बोलतो.
तसा आम्ही प्रयत्न करू, जसं तुम्हाला पाहिजे व्लॉग त्या प्रयत्न करू आम्ही त्या ब्लॉगवरती. आणि
नवीन नवीन तुमच्यासाठी येत राहतील ब्लॉग.
येत राहतील नवीन नवीन आपल्या चॅनलवरती. तर अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, bye bye.